सेना शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
राज्यविलासी कधीतरी जासी हवा घाटपुरीची छान, राधे ग हवा घाटपुरीची छान, राधे तू ठेंगणी ठुसती गुलजार. राज्यविलासी कधीतरी जासी हवा दिसे गुलजार, राधे तू ठेंगणी दिसे गुलजार. राज्यविलासी कधीतरी जासी हवा घाटपुरीची छान, राधे ग हवा घाटपुरीची छान, राधे तू ठेंगणी दिसे गुलजार. तुझ फराळासी पाची पक्वाने, तुझ फराळासी पाची पक्वाने, जिलबी दिसते लाल, राधे ग जिलबी दिसते लाल, राधे तू ठेंगणी दिसे गुलजार. राज्यविलासी कधीतरी जासी हवा घाटपुरीची छान, राधे ग हवा घाटपुरीची छान, राधे तू ठेंगणी दिसे गुलजार, राधे तू ठेंगणी दिसे गुलजार.
आम्ही सगळे आलो पाहिजे ना.
येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तसेच शिवसेना खामगाव तालुक्याच्या वतीने व शहरच्या वतीने आज रोजी घाटपुरी नाका ते जगदंबा देवी घाटपुरी मंदिरपर्यंत जी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, या रस्त्याला लवकरात लवकर स्थानिक प्रशासनाने तातडीने येणाऱ्या भाविक भक्तांकरिता दुरुस्त करावे, याच्या संदर्भात आज रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आज रोजी इथं भजन स्वरूपात एक प्रकारचे आंदोलन करून प्रशासनाला इशारा देण्यात आलेला आहे.